नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Kolhapur जिल्हा शाहीर परिषदेतर्फे शाहीर सरसेनापती पुरस्कार यंदा शाहीर रंगराव पाटील महे आणि शाहीर संभाजी माने अलाटवाडी यांना जाहीर झालाय. परिषदेच्या 34व्या वार्षिक अधिवेशनात 28 जून रोजी पेठ वडगाव येथे देण्यात येणार आहे, अशी माहिती सरचिटणीस शाहीर अजित आयरेकर यांनी दिले. शाहीर राजाराम जगताप आणि शाहीर डॉक्टर कुंतीनाथ करके स्मृती पुरस्कार, मानाचा फेटा, स्मृतिचिन्ह, शाल, श्रीफळ, सन्मानपत्र देऊन या शाहिरांना गौरविण्यात येणार आहे. सरसेनापती धनाजीराव जाधव यांच्या पुण्यतिथीचे औचित्य साधून पेठ वडगाव नगरपालिकेने आयोजित शोभायात्रेत शाहीर मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. यावेळी समाधी पूजन वडगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी सुमित जाधव, सरसेनापती धनाजीराव जाधवराव यांचे मालेगाव येथील वंशज अमरसिंह राजे जाधवराव, पुणे येथील राजे लखुजीराव जाधवराव ट्रस्टचे अध्यक्ष अभयसिंह राजे जाधवराव, शिवशाहीर राजू राऊत, लोककला अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर आनंदगिरी यावेळी उपस्थित राहणार आहेत. सरसेनापती धनाजीराव जाधवराव पुण्यतिथी शोभायात्रेसाठी शाहीर इतिहासप्रेमींनी पारंपरिक पोशाखात सकाळी 10 वाजता वडगाव पालिका चौकात हजर राहावे असं आवाहन केलंय. Laxman Patil, 7 Star News, Islampur.